पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेकडून मुंबईसाठी दोन मागण्या करण्यात आल्या. मुंबई सेंट्रलचे नाव बदलून नाना शंकर शेठ स्थानक करण्याची मागणी करण्यात आली. CSMT स्थानकात शिवरायांचा पुतळा बसवण्याची मागणी केली. खासदार रवींद्र वायकर यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना या संदर्भात पत्र लिहिलंय. शिंदे सेनेच्या मुंबईसाठी दोन मोठ्या मागण्या करण्यात आलेल्या आहेत. त्यातली महत्त्वाची मागणी आपण पाहतोय, मुंबई सेंट्रलचं नाव हे नाना शंकर शेठ करण्याची एक मागणी, तर दुसरी मागणी म्हणजे CSMT स्थानकात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याची सुद्धा मागणी करण्यात आली. तर शिवसेना शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर यांनी ही मागणी केली आहे. CSMT स्थानकात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यासाठी खासदार रवींद्र वायकर यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना या संदर्भातलं मागण्यांचं पत्र पाठवलं. त्यामुळे आगामी काळात यावरती नेमका विचार काय केला जातो, काय निर्णय घेतले जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे.